SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
वरप गावात राहणारा साजिद शेख नामक युवकाची धारदार शस्त्राच्या साहाय्याने हत्या करण्यात आली आहे. साजिद खान आणि प्रवीण उज्जैनवाल या दोघांमध्ये जुने वाद असल्या कारणामुळे हा वाद मिटवण्यासाठी प्रवीणने उल्हासनगर कॅम्प क्रमांक 1 साईबाबा मंदिर ममता हॉस्पिटलजवळ साजिदला बोलावून घेतले. यामध्ये दोघांमध्ये पुन्हा वाद झाल्यानंतर प्रवीण उज्जैनवाल व रोहित पासी या दोघांनी मिळून चाकूने त्याच्यावर वार केला व त्यानंतर साजिदला मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केले असता त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केले असून उल्हासनगर पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे व गुप्त माहितीद्वारे प्रवीणला व रोहितला 1 तासात अटक केली असून अधिकचा तपास सुरू आहे.
प्रवीण दीपक सर माझं नाव आहे. तो सर ॲक्च्युली त्यांचा वाद झाला तर दुपारी मित्राचा सनी नाव करून एक मित्र आहे, त्याचा वाद झालेला. तो साजिद तो बोलला का चल बाबा मेरी हेल्प कर, थोडी हेल्प करतो. तो साजिद त्यांचा दुपारी म्हणजे कंप्लेंट वगैरे सगळं झालेली, म्हणजे ते मॅटर सॉर्ट आउट झालेला. मग तो समोरचा त्याला म्हणजे फोन करून साजिदला धमकी देत होता का आ तेरे गांड में दम है क्या मेरे को बता, इधर आ, 1 नंबर साईबाबा मंदिर के पीछे आ. तो सर मला माहिती नाही, मी रात्री 12-5 वाजता घरून निघालो तो सर मी बोललो चाय प्यायला गेलतो कल्याणला. मी चाय प्यायला गेलतो सर, असा असा विषयाला साजिदनी बोलला. मग मी साजिदची राह बघून बघून घरी निघून गेलो. मग साजिदनी बोलला, मग तो समोरचा आरोपी आहे समोरचा. मग त्यांनी फोन माझ्या हातातून हिसकून घेतला का बाबा क्या हुआ. तो मैं बोला भाई आपका क्या हुआ साजिद से? मैं बोला जान दो ना, छोड़ो ना, आपस में ही सब लोग रहते तो काय को झगड़ा कर रहे हो आप. तो ते चाकू मिकू तिकडं सर निघाले, म्हणजे वाद झाला खूप. मग साजिदला 20-25 लोक तिकडं मुलं लोक होते, सगळे साजिदच्यावरती तूट पडले. तो सर मी एकटा, 2 जण होतो आम्ही, तो दोघं जण सर किती काय करणार. मग तो प्रवीण उज्जलवान कोणी तो आहे, तो आम्हाला चाकू दाखवत होता क्या बोलो तुम लोग भी निकलो असे नहीं तुम्हारे में भी घुसा दूंगा मैं. तो असा असा बोलत होता सर. अजून त्याची बायको सर 4 महिन्याची प्रेग्नेंट आहे, काय तिला पोलिसांनी का की त्याच्यामध्ये सरकारी नोकरीवाले पण खूप होते, तर त्यांच्याशी वाचवायला वाद राहणार काहीतरी. मग ही गोष्ट झाली सर. रिक्षा चालवायचा.
किती वाजता घटना घडली?
तर रात्री 2:30 वाजता.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.